Pachora शहरातील मोंढाळा रोडवर विश्व हिंदू परिषदेच्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी वाहन थांबवले असता यामध्ये गोवंश कत्तलीसाठीची वाहतूक होत असल्याचे आढळून आल्याने त्यातील एका आरोपीला पोलिसांनी पकडले आहे. या कारवाईत चार गायी आणि एक लाख रुपये किमतीचे वाहन जप्त करण्यात आले असल्याची माहिती आज दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता हाती आले आहे. गस्तीवर असलेले पोलीस राहुल शिंपी व योगेश पाटील यांना माहिती मिळाली असता ते तात्काळ मोंढाडे रोडवरील पाण्याच्या टाकीजवळ बजरंग दलाचे कार्यकर्त्यांजवळ पोहोचले असता हर्षद हटकर, सचिन हटकर, शुभम गुले आणि रुपेश सोनार यांनी गोवंश वाहतूक करणारे वाहन पकडले होते. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली होती व तपासणीत वाहनात तीन खिल्लारी जातीच्या गायी आणि एक गावरान गाय अशा एकूण चार गायी कत्तलीच्या उद्देशाने वाहतूक होत असल्याचे त्यांना आढळून आले असता वाहन चालक इरफान राहणार Pachora याच्याकडे परवाना, पशुवैद्यकीय प्रमाणपत्र किंवा खरेदीची पावती नसल्याचे आढळून आले. त्याला ताब्यात घेतले व पोलीस उपनिरीक्षक योगेश गंगे आणि पोलीस कॉन्स्टेबल भोजराज धनगर यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. जप्त मुद्देमालातील तीन खिल्लारी जातीच्या गायी आणि एक वाहन एकूण एक लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त देखील करण्यात आला. गोवंश हत्या थांबवण्यासाठी विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे प्रखंड मंत्री योगेश सोनार, सहसंयोजक बंटी पाटील, प्रखंड गोरक्षा प्रमुख राहुल पाटील, प्रचार प्रसिद्धी प्रमुख योगेश पाटील, गोकुळ पाटील, चेतन हटकर, शुभम गुले, सनी कलाल, हर्षल हटकर, सचिन हटकर आणि रुपेश सोनार यांचा सक्रिय सहभाग होता. जप्त केलेल्या गायींना स्थानिक गोशाळेत पाठवण्यात आले आहे. पोलीस योगेश पाटील यांच्या फिर्यादीवरून संशयित आरोपी इरफान याच्या विरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षक अधिनियम एकोणीसशे शहात्तरच्या कलम नऊ नऊ अ अन्वये दिनांक एकोणावीस जून दोन हजार पंचवीस रोजी Pachora पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास Pachora पोलीस करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.